आपण सगळे मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्य प्रतिभाही वाढेल आणि तुझा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर,
हात पाय धु आणि दूध घे.
आजी, मी कागद आणि पेन घेतो, आत्ताच आपण सुरुवात करू.
ए, तुमच्या खुर्च्या पुढे मांडा बरं, पुढे मांडा इथं मध्ये भाजी.
आजी दिवा लावते व मोठ्यानं शुभम करोती म्हणते.
घरामध्ये लावते साजवात, घरामध्ये लावते साजवात, भाजी करते आता कांद्याची पात.
आता म्हाताऱ्याचा वाढतो वाद, आता म्हाताऱ्याचा वाढतो वाद, भाजी करू नको तू कांद्याची पात.
कधीतरी कशाला म्हणतील का हो, ने मी सांगितलेल्या भाजीला नेहमी देता खो.
ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
तू बनव भाजी छान छान चवळी. ए सुधीर, आण रे इकडे दातांची कवळी.
तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास.
सगळेजण खो खो हसतात. बाबांची रात्रपाळी असते. अगं आई, अगं
मी आई
अगं अगं आई, अगं आई, पटकन खायला दे ना ग काही, मला ऑफिसला जाण्याची घाई, नाहीतर बॉस करू देणार नाही.
कसली घाई कसली सई, आजीनं दिला चपाती दही.
काय बाय कवितेची कमाल, बोलताना हसताना तोंडाला लावतात लावतात रुमाल. आजी आता सोड रे.
आता सोड रे घराचा पास, ऑफिसात जा आता सावकाश.
बाबा ऑफिसला जातात. आजोबा फिरायला निघतात.
बाबा,
आवाज.
मला द्या काठीने चप्पल, कोटाचं जोडून द्या तुटलेलं बक्कल.
तुम्हाला तर काही समजतच नाही, तोडून ठेवले काही ना काही.
तुम्ही आई बाबांवर चिडू नका, रागाचा सोडा आता हेक्का.
म्हणे रागाचा सोडा एक्का, कामाचा कमी घेतला ठेका. शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस.
का हो चिडता माझ्यावर, माया करावी सर्वांवर.
तुम्ही आता नका भांडू, भांडण ऐकून येते रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा सुटलाय वास.
सुधीर रुसलेला असतो. तेवढ्यात ताई येते. तिला हे वातावरण नवीन असते. विषय समजताच खो खो हसते, पण आनंदित होते व सहभागी होते.
आजोबा आणि आजी दूर करू सुधीरची नाराजी, तोही होईल तोही होईल कवी तोही तोही मारेल कवितेत बाजी.
तुम्ही मारेल कविता.
आई आहे का ग घरात पिठाची सोजी?
सोजी तरी तुला हवे कशाला, लाडू खाते आणि बशी ठेवते उशाला.
चला सगळेजण जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
या द्या ना. अरे आनंद.
सगळेजण एकत्रित मिळून जेवण करतात.
आता झोप, आता झोपा, सकाळी उघडू कवितेचा खोपा.
सर्वजण झोपतात. सकाळी उठल्यानंतर सुधीर सर्वजण कामात दिसते. सुधीर आईकडे जातो.
काम काम.
पुढे ये, पुढे ये, तू पुढे येऊन कर काम.
सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, आंघोळी झाल्या साऱ्यांच्या, हवा सुटली आहे गार गार, आंघोळीसाठी पाणी केले गरम फार.
आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, झालाय उशीर तुला, झटपट आवर मुला.
आजोबांना द्या स्वेटर, मफलर आणि कान टोपी, थंडीपासून बचावाची हीच युक्ती सोपी.
सुधीर आंघोळ करतो, आवरून येतो.
सुधीर नीट लिहून घे, यमक जुळणाऱ्या हव्या फीट, शब्दांचे यमक हवेत नीट, तरच कविता होईल ढीट.
बाबाची रात्र पा पाळी पाळीहून परत येतात. कालच विषय त्यांच्या लक्षात असतो येतो. ते गालातली गालात हसतात, खुर्चीवर रेलून बसतात.
कामाचा आलाय कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वाळा.
ही बॉटल कुठं आहे?
आई कणिक मळते.
आई.
कणिक तुम्ही नंतर मळा, आधी शिऱ्यासाठी रवा चाळा.
तोंड धुवा, आंघोळ करा, खा गरम शिरा, मग सुधीर सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा. नको चिरायला तुला. पुढं कोण आहे? आजी. सुधीर. सुधीर.
सुधीर, नीट आ- दप्तर नी- नीट आवर, नाहीतर जातील त्यात कचऱ्याचे पीठ. टापटीपणा दररोज शिक.
आजी आणि आई. आजी आई खूप छान, मला नाही कशाचीच वान, तुमच्या वाचून हलेना पान.
आजोबा होंकार दर्शवतात. तेवढ्यात बाबा काही पुस्तके सुधीरच्या हातात देतात.
बाद झाला कवितेचा पाऊस, आता अशाने थोडीच पुन्हा होणार आहे हाऊस. हा घे थोरांच्या कवितेचा माळा, वाचून लागेल तुला कवितेचा लळा.
सुधीर कवितांचे पुस्तके वाचतो, त्या त्यात तल्लीन होऊन जातो. त्याचे चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान घरातील सर्वांना दिसते.
बाबा, आई, ताई, आजोबा आणि आजी, असं झालंय वाचू किती, कविता अंगात उतरल्या आती, त्या मे त्या मी वेचू कशा अन किती. शांताबाईची बाग आणि सुर्वेची गिरणी, गदिमांचे घर आणि फुल बालकवींच्या फुलराणी, चेतवले म्हणी चेतवले मोहर तुम्ही म्हणी.
सर्वजण टाळ्या वाजतात व सुधीरचे अभिनंदन करतात. प्रकल्प लिहून शाळेत सरांकडे देतो. धन्यवाद.
झाली, सर्किट चेक झाला.
पुढे या सगळे, एकदा एकदा पुढे या, पुढे या सगळेजण. एका सरळ रांगेत उभे राहा, आडव्या आडव्या लाईनमध्ये. हा, टाळ्या.